माऊ, ए माऊ, काय झालं?
कशाला उठलायस? कशाला उठलायस एवढ्या सकाळचं? इथं मॉर्निंगचं स्किन केअर केलं आणि आता हे माझं जिरा पाणी पिते सकाळचं आणि एका साईडला पाणी पण भरते मी. मॉर्निंग स्किन केअर म्हणजे आज मी स्क्रब केला आणि रोज वॉटर लावून ठेवलं आहे. तर मी जेव्हा स्क्रब करते किंवा फेस पॅक लावते ना, तेव्हा कधी पण आपण जेव्हा आंघोळ करतो किंवा फेस वॉश करतो ना, तेव्हा मी कधीच फेस वॉश वगैरे यूज करत नाही, कारण मग कसं ते म्हणजे आपल्या स्किनसाठी मला तरी वाटतं की हानिकारक. पण खराब झाला, माचीस पण नाही आणि एक कांडी होती त्याच्यामध्ये ही कॅन्डल लावून ठेवले. कधी पण कोणाची गरज भासेल ना आपल्याला, म्हणजे समजत नाही असं आहे. म्हणजे आता आपल्याकडे माझ्याकडे इन्व्हर्टर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण आपल्याला वाटतं ना आपण छोट्या छोट्या गोष्टींची पण बघा कधी गरज भासते ना आपल्याला, म्हणजे समजत नाही. भाऊ ये, बाबा येतील आता.